गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात नवा ट्विस्ट, कुटुंबियाचा घातपाताचा आरोप. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय वर्ष 34 यांच्या संशयास्पद मृत्यूमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे. मंगळवारी सकाळी बार्शी तालुक्यातील सासूर गावात त्यांच्या गाडीत मृतदेह आढळला. त्यांनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासात पोलिसांनी सांगितले. मात्र बर्गे यांच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून नियोजित कट असल्याचा ठाम दावा केलेला आहे. गोविंद बर्गे यांचे कला केंद्रात काम करणाऱ्या पूजा गायकवाड वय वर्ष 21 हिच्याशी प्रेमसंबंध होते. गेल्या 1.5 वर्षापासून त्यांचे संबंध सुरू होते. मात्र अलीकडे या दोघांमध्ये वाद वाढले होते. पूजा गायकवाडने बर्गेंना त्यांच्या गेवराईतील नवीन बंगला आपल्या नावावर करण्याची मागणी केली होती. तसे न केल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करीन अशी धमकी तिने दिल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे बर्गे गेल्या काही महिन्यांपासून तणावाखाली होते. सोमवारी रात्री बर्गे सासूर गावातील पूजाच्या घरी गेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या गाडीत गोळी लागलेला मृतदेह सापडला. या घटनेनंतर पोलीस तपासात गुंतले असून घटनास्थळी दारूच्या बाटल्या आढळलेल्या आहेत. परंतु बर्गे यांच्या नातेवाईकांनी त्यांना कोणतेही व्यसन नसल्याचा दावा करत पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. गोविंद बर्गे यांच्या भाच्याने माध्यमांशी बोलताना म्हटले की, माझ्या मामाकडे कधीही बंदूक नव्हती, तो साधा निर्व्यसनी माणूस होता. हे सर्व घडामोडी राजकीय दबावाखाली घडून आणलेले आहेत. काही लोकांनी कट रचून मामाला फसवलेलं आहे. तसेच गाडीत टाकण्यात आलेल्या दारूच्या बाटल्या ही सुद्धा पुरावा वळवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. बर्गे यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला गोळी शिरून डाव्या बाजूने बाहेर पडली होती. त्यामुळे ही घटना आत्महत्या आहे की घातपात हा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलिसांकडून शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा आहे. त्या अहवालानंतर घटनेचे खरे स्वरूप स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान बर्गे यांच्या मृत्यूमुळे राजकीय वर्तुळातही खळबळ माजलेली आहे. स्थानिक पातळीवर विविध चर्चांना उधाण आलेले आहे. कुटुंबियाचे आरोप, पूजाचे वादग्रस्त विधान आणि राजकीय संबंध या सर्व गोष्टींमुळे या प्रकरणाचे गूढ आणखी गडद होत चालले आहे. येत्या काही दिवसात तपासातून काय निष्कर्ष येतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.